Audio Jungle. Audio Jungle.
सातनवरी स्मार्ट विलेजचे लोकार्पण माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्या हस्ते 24 ऑगस्ट 2025 रोजी संपन्न झाले. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील टोली गावापासून किमान 1.5 किलोमीटर अंतरावरील सातनवरी गावात रविवार दिनांक ऑगस्ट 23 रोजी दुपारी 1च्या सुमारास सातनवरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात सातनवरी टोली गट ग्रामपंचायतच्या सरपंच वैशालीताई विजयजी चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते स्मार्ट विलेज म्हणून सातनवरी गावात राबविण्यात येत असलेल्या विविध प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. देशातील सातनवरी पहिले सॅटेलाइट सक्षम 4G LTE network in a box नेबवर चालणारे स्मार्ट विलेज म्हणून इतिहास घडविणार आहे. या प्रकल्पाचे लोकार्पण माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्या हस्ते 24 ऑगस्ट 2025 रोजी करण्यात आले. हा ऐतिहासिक उपक्रम व्हॉइस कन्सोर्टियम अंतर्गत कार्यरत 14 खासगी कंपन्यांच्या संयुक्त प्रयत्नातून शक्य झाला आहे. विशेषतः Optimus logic systems private limited आणि स्पेस पल्स टेक्नोसोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड, बंगळुरू स्थित स्टार्टअप यांनी अत्याधुनिक 4G LTE नेब तंत्रज्ञान सॅटेलाइट कम्युनिकेशनसह एकत्रित करून यशस्वीरित्या उभारले आहे. यामुळे ग्रामीण भागात उच्चगती इंटरनेट कनेक्टिव्हिटी व स्मार्ट सुविधा उपलब्ध होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी स्मार्ट शेती. सातनवरी येथील शेतकऱ्यांना आता IoT आधारित शेती उपाय उपलब्ध होणार आहेत. मातीतील आर्द्रता मोजणारे सेन्सर, आर्द्रता नियंत्रक, स्वयंचलित पाणी वाल्व्ह व स्मार्ट पंप यंत्रणा नेब नेटवर्कशी जोडण्यात आली आहे. त्यामुळे शेतकरी आपले शेत मोबाईल फोनद्वारे दूरस्थपणे पाहणी व नियंत्रण करू शकतील. यामुळे पाणी व्यवस्थापन सुधारेल, अपव्यय कमी होईल व उत्पादन क्षमतेत वाढ होईल. विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार शिक्षण. गावातील विद्यार्थ्यांसाठी NCERT कार्यक्रम व डिजिटल शिक्षण साहित्य सॅटेलाइट कनेक्टिव्हिटीद्वारे उपलब्ध करून दिले जाणार आहे. यामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांना दर्जेदार शैक्षणिक साधने, संवादात्मक धडे व डिजिटल कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध होतील. ग्रामीण आरोग्य व्यवस्थेत क्रांती. टेलिमेडिसिन कार्यक्रमांतर्गत सातनवरीतील नागरिकांना विशेष रुग्णालयांतील डॉक्टरांशी थेट सल्लामसलत घेता येईल. नेब नेटवर्कच्या माध्यमातून ECG, रक्तदाब, SpO, साखरेची पातळी, हृदयगती यासारखे महत्त्वाचे आरोग्य मापदंड थेट डॉक्टरांपर्यंत पोहोचतील. त्यामुळे अचूक निदान होईल व त्वरित उपचार मिळतील, ज्यामुळे ग्रामीण आरोग्य व्यवस्थेत क्रांतिकारक बदल होणार आहे. भविष्यातील स्मार्ट विलेजसाठी आदर्श. सातनवरी स्मार्ट विलेज प्रकल्पाने दाखवून दिले आहे की डिजिटल कनेक्टिव्हिटी, IoT आणि सॅटेलाइट कम्युनिकेशनच्या सहाय्याने ग्रामीण जीवनात कृषी, शिक्षण आणि आरोग्य सेवा एकत्रित करून कशी प्रगती साधता येते. हा प्रकल्प महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातील भावी स्मार्ट विलेजसाठी एक आदर्श ठरणार आहे.
या प्रसंगी स्पेसपल्स टेक्नोसोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेडचे प्रवक्ते श्री नवनाथ चिखले, प्रमुख सॉफ्टवेअर म्हणाले, आमचे ध्येय म्हणजे तंत्रज्ञानाद्वारे अगदी दुर्गम भागातील समाजालाही सक्षम करणे. सातनवरी स्मार्ट विलेजमधून आम्ही दाखवून दिले आहे की कनेक्टिव्हिटी शेतकरी, विद्यार्थी आणि आरोग्य क्षेत्रासाठी किती प्रभावी ठरू शकते. 24 ऑगस्ट 2025 रोजी झालेले लोकार्पण महाराष्ट्रातील डिजिटल सशक्त गावांच्या नव्या युगाचा प्रारंभ ठरेल व ग्रामीण विकास व नवनिर्मितीबाबत शासनाच्या कटिबद्धतेचा प्रत्यय देईल. मोबाईल टावर्स, ड्रोन व पॅनल प्रोजेक्टचा समावेश. सातनवरी येथील राजीव गांधी ग्रामपंचायत भवन, पंचायत समिती नागपूर परिसरात mobile towers, WiFi connectivity, drone व पॅनल प्रोजेक्टचे सुद्धा प्रात्यक्षिक दाखवून लोकार्पण करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात सांगितले की सातनवरीने संपूर्ण देशासाठी एक आदर्श निर्माण केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डिजिटल इंडियाच्या स्वप्नाला ग्रामीण भागाशी जोडण्याचे हे पहिले पाऊल आहे. हा प्रयोग केवळ डिजिटल गाव उभारणी नसून ग्रामीण भारताच्या सर्वांगीण विकासाचा पाया आहे. आता गावातला शेतकरी थेट मोबाईलवर बाजारभाव पाहून निर्णय घेऊ शकेल. मुलांना गावातूनच जागतिक दर्जाचे शिक्षण मिळेल आणि आरोग्यसेवा घराजवळ उपलब्ध होईल. 2047 पर्यंत विकसित भारत घडविण्याच्या संकल्पात ग्रामीण विकास हीच खरी किल्ली आहे. म्हणूनच राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील तालुक्यातील 10 गावे असे मिळून 3500 स्मार्ट डिजिटल विलेज उभारले जातील. नागपूर जिल्ह्याने या प्रवासाची सुरुवात केली असून महाराष्ट्राच्या विकासाचा हा नवा अध्याय आहे. Voice of India communication technology एंटरप्राइजेसच्या महासंचालक राजेश भटनागर व त्यांचे चमूंचा सत्कारही केला गेला. लोकार्पण सोहळ्यास ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्यांसह जिल्हाधिकारी विपिन इटनकर, तहसीलदार प्रवीण कुमार डहाट, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार श्यामकुमार बर्वे, काटोल विधानसभा क्षेत्राचे आमदार चरणसिंग ठाकूर, शी. ओ. महामुनी यांच्यासह शासनाच्या विविध विभागाचे अधिकारी, पदाधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद. जुळून रहा चॅनलवर.
हे तिथपर्यंत पोचवून चांगल्या चांगल्या शिक्षकांच्या माध्यमातून शिक्षण देणं, प्रयोग करणं, प्रयोगामध्ये मुलांना सामील करून घेणं, अशा सगळ्या गोष्टी आता या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे करता येणार आहे. यासोबत आपल्याकडे विशेषतः आरोग्य सेवा जी आहे, आता ही स्मार्ट आणि इंटेलिजंट व्यवस्था पोचल्यामुळे प्राथमिक आरोग्याची सगळी सेवा ही तर मिळेलच, पण एखाद्या वेळेस आपल्याला जर त्याच्याही पलीकडची सेवा आवश्यक असेल तर प्रत्येक वेळी नागपूरला, मेडिकलला, मेयोला जाण्याची आवश्यकता नाही, दवाखान्यात जाण्याची आवश्यकता नाही. आता इथनंच आपण त्यांना जोडलेलं आहे. आपले सगळे रिपोर्ट ते इथनं पाहू शकतात, आपल्या टेस्ट इथनं होऊ शकतात, इथनंच ते आपलं कन्सल्टेशन करू शकतात. त्यामुळे जाण्या येण्याचा खर्च देखील वाचणार आहे आणि आवश्यक अशा प्रकारच्या सर्व आरोग्याच्या सुविधा या आपल्याच गावामध्ये आपल्याला मिळणार आहेत आणि पुढच्या काळामध्ये याच्यावर आधारित इतके इंटरव्हेन्शन आपल्याला तयार करता येतील. अलीकडच्या काळामध्ये एक मशीन लावली की 40 टेस्ट करते, त्या टेस्टचा रिपोर्ट डॉक्टरकडे जातो, तो डॉक्टर त्याच्यावर काय करायचं आहे ती उपाययोजना सांगतो, कोणाला जायची आवश्यकता डॉक्टरपर्यंत पडत नाही. अशा प्रकारच्या व्यवस्था आता तयार झाल्या आहेत. त्यामुळे अशा हळूहळू आपल्या आवश्यकतेनुसार सगळ्या व्यवस्था या गावामध्ये आपण करणार आहोत. जवळपास 18 वेगवेगळे इंटरव्हेन्शन्स की ज्यांनी या गावामध्ये सगळ्या प्रकारचं एक प्रकारे परिवर्तन हे आपण घडवू शकणार आहोत, ते आज या ठिकाणी घडणार आहे. आणि ज्या प्रकारे वॉइसनी या ठिकाणी काम केलं, भटनागरजी आणि वल्लभभाई, मैं आपका और पूरी टीम का बहुत बहुत अभिनंदन करना चाहता हूँ. सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. इतक्या कमी वेळामध्ये, कमीत कमी वेळामध्ये हे ट्रान्सफॉर्मेशन त्यांनी केलेलं आहे. आणि आता सातनवरीचा हा यशस्वी प्रयोग बघून आम्ही असं ठरवलं आहे, पहिल्या टप्प्यामध्ये प्रत्येक तालुक्यात, नागपूरच्या नाही, नागपूरच्या तर करूच, पण महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये 10 गावं ही आता स्मार्ट आणि इंटेलिजंट आम्ही करू. म्हणजे जवळपास 3500पेक्षा जास्त गावं ही या ठिकाणी आम्ही स्मार्ट आणि इंटेलिजंट करू. आणि मग पुढच्या टप्प्यात सगळीच गावं आम्हाला ती करायची आहे. हे सगळं करत असताना मला या निमित्ताने मैं आपको इतना ही कहना चाहता हूँ कि बहुत अच्छी व्यवस्था खड़ी हुई है. इसमें अब हम लोगों को जिला पंचायत के साथ बैठकर इसके मेंटेनेंस के लिए एक व्यवस्था खड़ी करनी पड़ेगी. और धीरे धीरे हम लोग अब हमारा जो भारत नेट है उसको रिंग पद्धति से 20 गांव, 15 गांव में रिंग तैयार कर रहे हैं. तो जैसे वो 15-20 गांव को हम धीरे धीरे स्मार्ट और इंटेलिजेंट बनाएंगे तो उसका मेंटेनेंस भी करना पड़ेगा. इसलिए उसका एक वेंडर बेस या उसकी एक व्यवस्था ये अगर हम जिला पंचायत के साथ खड़े करेंगे तो मुझे ऐसा लगता है कि ये सारी चीज़ें चलेगी.
आपण आपला परिचय आणि या कार्यक्रमाविषयी माहिती द्या.
माझं नाव विजय बोनसा चौधरी, माजी सरपंच आहे आणि माझी पत्नी आता सरपंच आहे. स्मार्ट विलेज हे गाव मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलं आणि याच्याकडून शेतकऱ्यांना फायदा आहे. जे सेन्सर जे टाकलेले आहे ते सेन्सर शेतकऱ्यांना शेतीमध्ये किती पाणी आणि खात किती द्यायचं ते आपल्याला मोबाईलला समजत आणि ऑनलाईन आपल्या दवाखान्यात आहे, ते शाळेमध्ये ऑनलाईन दवाखान्यात आहे, ते दवाखान्याचं कसं ऑनलाईन बोलून आपल्याला जर डॉक्टर काही प्रॉब्लेम असेल तर ते दवाई देईन, नाही तर मग काही टेस्ट आले तर त्यांची टीम येऊन त्या पेशंटला नागपूरला घेऊन जाईल. ते एक आहे. आणि पुन्हा वॉटर सप्लायमध्ये ते त्यांनी ते सेन्सर टाकले आहे की आपल्या गावामध्ये किती पाणी येईल विहिरीतून आणि एका घराला किती पाणी मिळालं ते आपल्याला ग्रामपंचायतीच्या लॅपटॉपमध्ये समजा ते एक सिस्टम त्यांनी लावलेलं आहे. भरपूरसे आहे. पुन्हा ड्रोननी फवारा करणं तेही त्यांनी प्रत्यक्ष आपलं हे दाखवलेलं आहे. ड्रोननी फवारा करायचं, पुन्हा त्याच्यामध्ये फायर ब्रिगेडचं एक गोला आहे, ते त्यांनी तो ग्रामपंचायतमध्ये ठेवलेला आहे. तर काही असं आपत्ती आली तर ॲटोमॅटिक तो गोला फुटून ते अंगार विझून जाईल. एक सिस्टम आहे. आणि कचरा पेटीचं आहे, ती कचरा जर पेटी जर भरली ॲटोमॅटिक ती आवाज करत, ती इलेक्ट्रॉनिक बनवलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या गावामध्ये कॅमेरा लावले, भरपूरसे कामं. आणि भटनागर सर हे दिल्लीवाले आहे, त्यांच्यामुळं आमच्या गावामध्ये हे डिजिटल गाव सातनवरी होऊन झालं आणि मुख्यमंत्री साहेबांना आमचं सातनवरी हे गाव घेतलं, त्याच्याबद्दल मी मुख्यमंत्री साहेबांचा मनपूर्वक धन्यवाद करतो.
हे भटनागर साहेब ज्यावेळेस आले आणि त्यांनी ड्रीम प्रोजेक्टसाठी आपलं जे लेजरचा उपयोग करून म्हणजे फिशरीची परवानगी भेटली आहे का या संदर्भामध्ये?
नाही, त्यांना ती परवानगी भेटली आहे. ते तलावामध्ये सेन्सर लावणार आहे आणि ते त्या मच्छ्यांना त्याचा ऑक्सिजन मिळेल, त्याच्यामुळे ते मच्छी मोठी मोठी लवकर होईल.
तर या संघटनेने, संस्थेने तुम्हाला परवानगी दिली आहे का भटनागर साहेबांना, म्हणजे शासकीय स्थळावर?
नाही, नाही, परवानगी मिळाली आहे, पण आता ते काम चालू करणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
मनापासून अभिनंदन करतो गावकऱ्यांचं. आपण सहकार्य दिलं नसतं तर हे काम शक्य नव्हतं, त्यामुळे आपल्या सहकार्यामुळे झालंय म्हणून आपलं अभिनंदन करतो. आमदार साहेबांनी सहकार्य केलं, त्यांचं अभिनंदन करतो. खासदार, पालकमंत्री सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि आता या सेवा आपल्याला मिळालेल्या आहेत, त्या योग्य प्रकारे वापरा. सोलरची व्यवस्था आहे, सगळ्या प्रकारच्या व्यवस्था केलेल्या आहेत. या व्यवस्थांचा नीट वापर करून जसं आता भारतातलं पहिलं स्मार्ट आणि इंटेलिजंट विलेज हे सातनवरी झालं आहे, तसं पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये भारतातलं सगळ्यात प्रगतिशील गाव देखील सातनवरीच झालं पाहिजे, अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो. ग्रामविकासाचा मंत्र घराघरापर्यंत, गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषदेचे सर्व विभाग प्रमुख आणि सर्व गट विकास अधिकारी यांच्यासोबत माननीय मुख्यमंत्री महोदयांचा एक स्मृती म्हणून हा एक फोटो या निमित्ताने घ्यावयाचा आहे. या ठिकाणी सर्व विभाग प्रमुख, सर्व गटविकास अधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी कृपया यावं.
स्मार्ट अँड इंटेलिजंट व्हायला पाहिजे आणि म्हणूनच सातनवरी हे पहिलं प्रायोगिक तत्वावरचं गाव माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या व्हिजनचा हा सुंदर असा नमुना आपल्याला म्हणता येईल. त्यानिमित्ताने हा सगळा भाग आहे. या ठिकाणी सर्व विभाग प्रमुख, गट विकास अधिकारी पोहोचवण्याचं काम करतात आहे. त्यांच्यासोबतचा हा एक फोटो महत्वपूर्ण ठरणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्यासाठी स्वतः या ठिकाणी खाली आलेले आहेत. त्यांच्यासोबतचा हा फोटो सोबत राज्याचे
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांनी एक अजेंडा ठरवलेला आहे की या महाराष्ट्राला आता संपूर्ण भारतामध्ये पुढे न्यायचं आहे. पहिले 100 दिवस, आता 150 दिवस, अशा प्रकारचा अजेंडा ठरवून फडणवीस साहेब महाराष्ट्राचे फक्त मुख्यमंत्रीच नाही तर हेडमास्टर सुद्धा आहेत या महाराष्ट्राचे. आणि म्हणून त्या दिशेने त्यांनी आपली वाटचाल सुरू करून सगळ्या क्षेत्राला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका ठरवलेली आहे. तसेच आपले ऊर्जावान महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, मंचकावर उपस्थित या भागाचे खासदार बर्वेजी, इटनकर साहेब, आपले लाडले जिल्हाधिकारी ज्यांचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा केला ते मुख्य कार्यपालक अधिकारी महामुनीजी, मंचकावर उपस्थित सर्व सन्माननीय मंडळी, आजूबाजूच्या परिसरातील आलेले सगळे नागरिक, सगळ्यांनी या ठिकाणी आपल्याला आता जे आपण परंपरागत शेती करत होतो तर ती आपला AIच्या माध्यमातून जी टेक्नॉलॉजी आलेली आहे त्याचा उपयोग करूनच आपण आता पुढे त्या ठिकाणी जाऊ शकतो. अशा प्रकारचं काम आपल्याला पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी करायचं आहे.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी हा कार्यक्रम, याचं भूमिपूजन आणि याचा शुभारंभ या ठिकाणी होतो आहे.
काय घेतच नाही.